घनसावंगी येथील आठवडी बाजारात चोरांचा सुळसुळाट. सर्वसामान्य लोकांचे हजारो रुपये किमतीचे महागडे मोबाईल चोर करतायत लंपास, पोलिसांचे दुर्लक्ष. सविस्तर बातमी अशी की घनसावंगी येथे दर शनिवारी आठवडा बाजार असतो. या बाजाराच्या ठिकाणी आसपासच्या खेड्यातील लोक बाजार करण्यासाठी येतात. मात्र फुकटच्या पैशावर हौस भागवण्याची सवय असलेले चोर मात्र या गोरगरीब लोकांचे महागडे मोबाईल सर्रासपणे चोरत आहेत. याकडे पोलीस विभागाचे मात्र दुर्लक्ष झाले आहे. काल दिनांक 22 फेब्रुवारी रोजीच्या शनिवारच्या बाजारात 2 ते 3 मोबाईल चोरीच्या घटना घडल्या. यामध्ये एकरुका येथील श्री शाहीनाथ कुटे यांचा 32,000 रुपये किमतीचा मोबाईल चोरीला गेला. गेल्या महिन्यात याच गावातील पत्रकार सुरेश पोटे यांचाही मोबाईल चोरीला गेला होता. पोलीस केस करूनही त्याचा कोणताही तपास लागला नाही. पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या आठवडी बाजारात जर असे प्रकार होत असतील तर पोलीस प्रशासनाचे या सराईत चोरांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष असल्याचे म्हणावे लागेल. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.